जालना जिल्ह्यात धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी तीव्र आंदोलन पेटले. जामखेड प्रतिनिधी प्रल्हाद पांढरे यांच्या माहितीनुसार, तब्बल 15 लाखांपेक्षा जास्त धनगर समाज बांधव आज मोर्चात सहभागी झाले. दीपक बोऱ्हाडे यांनी शासनाला इशारा दिलाय की 1 ऑक्टोबरपासून महाराष्ट्र बंदचा निर्णय घ्यावा लागेल. जर शासनानं तात्काळ एसटी आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही तर. दीपक बोऱ्हाडे गेल्या 17 सप्टेंबरपासून जालना येथे उपोषण करत असून त्यांनी स्पष्ट सांगितलंय की जोपर्यंत धनगर समाजाला एसटी आरक्षण मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही.
पडणार आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आपल्याला, आपण सगळेजण खाली चला.
आजच्या या आंदोलनाला भूषणसिंह राजे होळकर व आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर अनेक मान्यवरांनी भेट देत पाठिंबा दिला आहे.
कोणाला आबा त्याच्यावर उभा राहिलेले आहेत आपण तेवढ्याच, आणि हे मल्हार मावळे सुद्धा आपल्यासाठी तेवढेच आहेत. सगळ्यांनी खाली चला. कोणाला राग आला तरी चालेल, पण कृपया खाली चला. हात जोडून विनंती करतो, हात जोडून सगळेजण खाली चला. सव्वा चला खाली चला, खाली चला. माझे बंधूंनो, आपल्याला हात जोडून विनंती करतो, आपण धनगराचे पोर आहोत, पत्रावर कोणी बसू नका. मी तुमच्या हात जोडून पाय पडून विनंती करतो, पत्रावर कोणी बसू नका. तुम्ही आमच्यासाठी महत्वाचे आहात, त्याच्यामुळे तुम्हाला विनंती माझी, तुम्ही खाली चला. तुमच्या पाया पडतो मी, खाली चला. पाया पडतो तुमच्या, खाली चला.
संविधानात आहे का? संविधानात धनगर आहे का 36 नंबरला? देवा भाऊन म्हणेल आहे का? मग आता देवा भाऊला आमची विनंती आहे, देवा भाऊन संविधानात आहे, शब्द दिलेला आहे, खरं करा. GR काढायचा, काय संशोधन करायचं ते आम्हाला माहित नाही, दिल्लीला पाठवायचं, संसदेत पाठवायचं ते आम्हाला माहित नाही. आमच्या बापानं आम्हाला 36 नंबरला दिलेला आहे. देवा भाऊ तुम्ही मुख्यमंत्री आहे, आता तुम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये देणार होते, आता द्या, कसं द्यायचं ते तुम्ही पहा. यशपाल सर म्हणले लोक आले.